नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. तर आपण आहोत आज अहमदपूर तालुक्यातील टेंभुर्णी या गावामध्ये. अतिवृष्टी हे काल दिनांक 27 ऑगस्ट पासून या ठिकाणी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उसळलेली आहे. याचंच चित्र आपण या टेंभुर्णी गावामध्ये आपण पाहतो. या ठिकाणी टेंभुर्णीमध्ये मागील 2000 सालीपासून या 25 वर्षापासून या ठिकाणी या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे. मात्र या गावाला अद्यापपर्यंत या ठिकाणी रस्ता आणि त्या रस्त्याला नाली नसल्यामुळं गावामध्ये घरामध्ये आज या ठिकाणी पाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. या ज्याच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे त्यांच्याच या ठिकाणी परिस्थिती काय आहे आपण त्याच त्या घर मालकाकडून या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर आपल्याला आपल्या घराचं नेमकं काय नुकसान झालेलं आहे?
मी नामदेव, माझं नाव नामदेव शंकरराव सोळंके. तर माझ्या घरात पाणी शिरलेलं असलं 10,000चं म्हणजे खाताचं नुकसान, ज्वारी 2 क्विंटल ज्वारी होती, 1 क्विंटल गहू होता, तांदूळ सर्व म्हणजे आपलं नुकसान झालेलं आहे. आणि झोपण्यासाठी एवढी परिस्थिती जी आहे, 25 वर्षापासून नाले नसल्यामुळं म्हणजे आजपर्यंत म्हणजे पाणी साचलेलं आहे हे सर्व.
तर जर ज्या ठिकाणी तुमचं घर आहे त्या घराच्या आजूबाजूला किंवा समोरच्या बाजूला जिथं रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला नाली आहे का?
नाही, कोणत्याच बाजूला म्हणजे सर्व बाजूने काय की चौबाजूने पाणी जे आमच्याच म्हणजे घराकडे येते. आमच्याच म्हणजे नाले नसल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे म्हणजे काय की तर आमची हेळसांड होत आहे, नुकसान होत आहे. तर काय का म्हणजे आपण शासनास विनंती आहे की आपण म्हणजे काय का आम्हाला म्हणजे नाल्याचा मार्ग, रस्ते, नाले कमीत कमी नाल्या हे करून आम्हाला म्हणजे सहकार्य करावं आणि आमचे काय नुकसान जे झालेलं असेल त्याचे म्हणजे नुकसान भरपाई तात्काळ द्यावी.
तर आपल्या सोबत आणखीन या ठिकाणी या टेंभुर्णीमधील काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण काय सांगाल की या नालीच्या बाबतीत किंवा या घरामध्ये शिरलेल्या पाण्याच्या बाबतीत काय सांगाल?
आता कसं आहे की निसर्गाच्या पुढे आपण काही करू शकत नाही, पण आपलं गाव आता टेंभुर्णी गाव हे 25 वर्षापूर्वी पुनर्वसित झालेलं गाव आहे. तळ्यामधलं पाणी घरामध्ये येऊ नये या कारणास्तव शासनाने आपल्याला नवीन गावठाणमध्ये पुनर्वसित केलं होतं. पण पुनर्वसन होऊन देखील या पुनर्वसित गावामध्ये आज गेले 25 वर्ष झालं या नाली नाही, काही नाही. प्रत्येक पावसाळ्यामध्ये आमच्या घरांना पाणी येते. आता हे पूर्ण गावाचं पाणी जे आलेलं आहे इथून पाणी ते धुरं वगैरे फुटून पूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. ह्या पाण्यामुळे खाली कांद्याचं देखील नुकसान झालेलं आहे. पण वारंवार इकडे ग्रामपंचायतला तक्रारी करून किंवा काही करून देखील याला काही उपाययोजना होत नाहीये. आता याला एकच पर्याय आहे की व्यवस्थित नाल्या काढून याचा विल्हेवाट लावणं गरजेचं आहे.
तर आता शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
शासनाकडून अपेक्षा एवढीच आहे की तात्काळ आणि काहीतरी टेंडर वगैरे काढून बाबा पुनर्वसित आहे, काही उपाययोजना नवीन करून नाली काढणं गरजेचं आहे. कारण आमचा जो भाग आहे इकडल्या गल्लीचा हा तर पूर्ण खोलगट भाग असल्यामुळं काय की पूर्ण गावाचं पाणी ह्या दिशेला आल्यावर येतंय. तर याला पर्याय म्हणजे काय की एक मोठी नाली काढणं आणि दुसऱ्या जे मेन नाली आहे रस्त्याच्या कडेनं त्याला नेऊन जोडणं, त्याला एकच पर्याय आहे.
जसं यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे तसंच आणि किती जणांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे?
अनेक जणांची आता इथं परेशानी झालेली आहे. हा, आता पाणी येऊ लागलेलं आहे, हे दाखवा तुम्ही थोडस. पूर्ण पाणी तिकडचं, पूर्ण तिकडचं पाणी इकडे यायले. आता हे समोरच्या घरामध्ये आहे पाणी, इथं आमच्या नामदेव भाऊच्या घरामध्ये गेले, यांचं खाताचं 25-30 हजाराचं नुकसान आहे, ज्वारी आहे, राहायला घर नाही बरोबर. आता पलीकडे आमचं घर आहे, ते हे पाणी पूर्ण ओलांडून पलीकडे वावरामध्ये पाणी यायले तिकडं.
आणि प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सोबत आहेत पाटील मॅडम. पाटील मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला नेमकं कोणकोणत्या या ठिकाणी उपाययोजना राबवल्या जाणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाटील मॅडम कडून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल की टेंभुर्णी या गावामध्ये प्रत्येक जवळपास बऱ्याच घरामध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे, त्याचा पंचनामा आपण केलेला आहे, नेमकं काय पद्धतीने या ठिकाणी पुढे परिस्थिती राहणार आहे?
एक तर टेंभुर्णी गाव पुनर्वसन झालेलं आहे. गावात मेन ठिकाणीच नाली आहे, गावात खाली सुद्धा नाली पाहिजे. नाली नसल्यामुळे त्यांच्या दोघा तिघांच्या घरामध्ये खूपच नुकसान झालेलं आहे. अन्न धान्य सुद्धा सगळं भिजून गेलेलं आहे पाहिले आता तरी. तर त्यांना आधी मेन म्हणजे नाली काढणं खूप महत्वाचं आहे आपल्याला. नाली काढलं तर सरळ पाणी उतारीला जातं, नाहीतर ते नाली नसल्यामुळे त्यांच्या घरात गेलेलं आहे आज रोजी पाहिलं तर.
असं किती जणांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आणि किती जणांचे पंचनामे झाले?
आता तिघा जणांच्या तर पूर्ण अन्नधान्याचा, पूर्ण जीवनाला लागणाऱ्या वस्तू, अन्न धान्य सगळं खराब झालेलं आहे. तिघा जणांचं नुकसान झालेलं आहे, तिघांचे पंचनामे झाले आहेत.
आता आपल्या प्रशासनाच्या वतीनं काही यांना काही मदत वगैरे काही भेटण्याची शक्यता?
हो, आता प्रशासनाला कळवलेलं आहे आपण.
तर मंडळी, ही आहे टेंभुर्णी गावकऱ्यांची परिस्थिती. माणसाला लागणाऱ्या तीन गरजा म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. अन्न आहे, वस्त्र आहे, मात्र राहण्यासाठी आता निवारा या ठिकाणी उघड्यावर पडण्याची परिस्थिती या टेंभुर्णीकरांची निर्माण झालेली आहे. तर याची दखल हे शासन स्तरावरती होईल का आणि या झालेल्या नुकसानीची भरपाई या नागरिकांना होईल का, अशी या ठिकाणी या नागरिकाची अपेक्षा राहिलेली आहे. रोडच्या बाजूला असलेली नाली हे काढण्यात यावी, जेणेकरून घरामध्ये पाणी शिरणार नाही, याची दक्षता शासनाने घ्यावी. तर मंडळी, असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.